कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. श्रावणातील पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला असणार आहे. त्यात श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व जास्तीत जास्त जागृत होत असतं आणि श्रावण महिना देवादिदेव महादेव यांना हा समर्पित असणार आहे. ह्या दिवशी आपल्याला महादेवाशी अतिशय उच्च कोटीची सेवा, रुद्राभिषेक कसा करायचा आहे, कुठे आणि कधी करायचा आहे, कोण कोणी करायचा आहे, ही संदर्भातली माहिती देणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे ह्या दिवशी श्रावणात महादेवाच्या सेवेत अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक कसा करावा, कधी करावा आणि घरी गुरु गृही करण्याचे महत्त्व ही संदर्भातली माहिती देणार आहे. महाशिवरात्र हा दिवस उच्च कोटीचा असला, या दिवशी शिवतत्व जागृत होत असलं, पण रुद्राभिषेकाला तेवढंच महत्त्व आहे. या चारही प्रहरी आपल्याला सेवा करायची आहे, रुद्राभिषेक करायचा आहे. मग तुम्हाला जर पहिल्या प्रहरी सेवा करणं शक्य असेल तर पहिल्या प्रहरी करा, नंतर तुम्ही दुसऱ्या करा, तिसऱ्या करा. प्रदोष वेळी केलेली सेवासुद्धा महत्त्वाची असणार आहे. यामध्ये लागणारं साहित्य अतिशय सोपं आहे. तुम्ही केंद्रामध्ये जात असाल तरीही आपल्याला हेच पाहिजे. बसण्यासाठी ब बसकर पाहिजे, पाट पाहिजे, ताम्हण पाहिजे, दिवा पाहिजे, तांब्यामध्ये पाणी पाहिजे. आता तुम्ही केंद्रामध्ये जात असाल तर बाटली भरून घेऊन जा. दिवा पाहिजे, तेलाचा दिवा, मी तुपाचा दिवा लावणार आहे आणि धूप अगरबत्ती मी दोन्हीही लावणार आहे. यामध्ये आता अभिषेक करण्यासाठी काय पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंदन, चंदनाचं पाणी येते, दूध आहे, हळदीचं पाणी आहे, त्यानंतर गंगाजल आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळती लागणार आहे, तूप लागणार आहे, जे पांढरं वस्त्र आहे ते लागणार आहे. महादेवाच्या पिंडीसाठी स्वच्छ पुसण्यासाठी नॅपकिन घेतला आहे, तांदूळ, खडीसाखर, यामध्ये बेलाची पानं. मला बेलाची पानं आज नाही मिळाली, पण असा याचा अर्थ नाही आहे का च्या दिवशी बेलाची पानं व्हायची नाही. बेलाची पानं घ्यायची, पण ती पूर्णपणे स्वच्छ बघून घ्या. किडलेली, तुटलेली, फुटलेली पानं वगैरे अजिबात नकोय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही पानं घेतल्यानंतर आता आपल्याला सर्वात प्रथम सुरुवात करायची ती दिवा प्रज्वलित करून. आता महादेवाची पिंड घरात असेलच, मी असं गृहीत धरते, कारण प्रत्येकाच्या घरात महादेवाची तांब्या पितळाची किंवा पंचधातूची ही शिवलिंग लिंग हे असतंच आणि असायलाच हवं. आता यामध्ये आपण सर्वात प्रथम अभिषेक सुरू करणार आहे. आता अभिषेक कोणी करू शकतं, ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी कुठल्याही वयातील ज्यांना वाचता येतं त्यांनी हा अभिषेक करू शकतं. घरात ज्या काही महिला आहेत त्यांनी पण करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे यांना करता येणार नाही, पण मासिक धर्म असेल तर घरातील कुठल्याही व्यक्तीने करा. आता कुठे करायचा? मंदिरात अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी राहणार आहे, मग गर्दी पाय ठेवण्यासाठी जागा नसते, मग तिथे रुद्राभिषेक होऊ शकत नाही. कारण आपण जे काही रुद्राभिषेकचं तीर्थ असतं ते आपल्याला अमृतासमान असतं आणि उलट आपण हे अभिषेक, हा रुद्राभिषेक तुम्ही जर गुरुगृही केला, स्वामी समर्थ केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने रुद्राभिषेक होईल, तिथे तुम्ही सहभागी झाला तर तुम्हाला अनंत पटीने त्याचं फळ मिळेल. ते तीर्थ आपण घरी घेऊन येऊन घरातील सर्वांना द्यायचं आहे. ह्यासाठी गळती, त्याचबरोबर शिवलिंग ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला तिथे घेऊन जायच्या आहेत. आता ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरात करू शकता. यामध्ये आपल्याला अष्टनामावली म्हणायची असते, त्यासाठी मी ती अखंड एकशे आठ तांदळाचे दाणे आपल्याला हवे असतात ते सुद्धा घेतले आहे. तुम्ही छान महादेवाला पांढरे पुष्प खूप आवडत असतात ते घेतलेले आहेत. तुम्ही कण्हेराचं फूल असेल तर कण्हेराची फुले पण वाह वाहा इथे, नसेलच तर आपल्याला जे काही असेल ते अवेलेबल असेल ते व्हायचं आहे. ह्यामध्ये बेलाचं फळ, क धोत्र्याचं फळ हे पण अर्पण करायचं असतं. तुम्हाला जे जे मिळेल ते ते अर्पण करा. ह्यामध्ये आता अगोदर मी पाण्याने अभिषेक करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर साध्या दुधाने, जे काही आपण तापवलेलं दूध नाही आहे त्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता हे जे शिवलिंग आहे त्याची जी धारा आहे शिवधारा, ती आपल्याला जलधारा आहे, हिचं तोंड हे उत्तराकडे असलं पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. नंतर दुधाने अभिषेक करतानाही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एकीकडे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे आणि एकीकडे तेलाचाही दिवा प्रज्वलित ठेवलेला आहे. जेव्हा तुम्ही दुधाचा अभिषेक करता तेव्हाही तुम्हाला शुद्ध पाण्याने पुन्हा अभिषेक करायचा आहे आणि मंत्रजप आपल्या मुखात चालूच ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर मी हळदीचं जे पाणी आहे त्याने अभिषेक करते. आता बरेच जण म्हणतील, ताई तुम्ही हळदीचं पाण्याने अभिषेक का सांगताय? कारण हळदीच्या पाण्याने आपले लवकर विवाह होतात. पण ज्यांना आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की आमचे विवाह झालेले आहे, हळदीच्या पाण्याने अभिषेक केल्याने आपला गुरुबळ प्रबळ होतं, त्याचबरोबर आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि गुरुबळ प्रबळ झाल्यावर आपल्या ज्या काही अडचणी आहेत, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, ते पूर्ण व्हायला लागतात. त्याचबरोबर नोकरी असेल, नोकरी मिळते, प्रमोशन वाढतं, तुमचा बिझनेस आहे तो चांगला चालायला लागतो, घरातली परिस्थिती चांगल्या प्रकारे सुधारते. म्हणून या हळदीच्या पाण्याने मी अभिषेक करते. हे संपूर्ण महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे चंदनाचं पाणी, चंदनाच्या पाण्याने अभिषेक केल्यावर अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते, म्हणून चंदनाच्या पाण्याने अभिषेक करा.
परत शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुपाने अभिषेक करा, आजार बरा होतो. दह्याने अभिषेक करा, तुमचं घराच्या का संबंधित काही कामं आहेत ते प-, पूर्ण होतात. दुधाने अभिषेक करा, संतती प्राप्ती होते. त्याचबरोबर तुम्ही गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. गंगाजलाने अभिषेक अवश्य करा, कारण गंगाजल आणि अभिषेक करण्यासाठी बघा प्रयाग येथे प्र-, बऱ्याच जणांना शक्य झालंच असेल असं नाही आहे. प्रयाग येथे भरपूर मोठ्या प्रमाणात महाकुंभमेळा, येथे मी प्रयागचं तीर्थ घेतलेलं आहे, अतिशय पुण्यकारक असा आहे. आपल्याला तो आनंद, तिथला आनंद हा आपल्या घरात आपण जिथे कुठे अभिषेक करतोय, केंद्रात करा किंवा घरात करा, तिथे बसून आपल्याला ह्या गंगाजलाचा अभिषेक करताना ते पुण्यफळ आपल्याला इथे मिळतो, तो आनंद इथे मिळतोय. म्हणून सांगते गंगाजलाने करा. गंगाजलाने अभिषेक केल्यावर तुमच्या खूप पापांचा नाश होतो, खूप पापं धुतली जातात, कित्येक जन्माची पापं धुतली जातात. जसं आपण प्रहर म्हणतो ना, पहिल्या प्रहरी केलेली सेवा ही एका जन्माची असते, दुसऱ्या प्रहरी केलेली सेवा ही, अ, तीन जन्मांपर्यंतचं पाप धुते आणि तिसऱ्या प्रहरी केलेली सेवा ही सात जन्मांची आणि रात्री केलेली प्रहरांची सेवा, रात्री चौथ्या प्रहरी केलेली सेवा ही संपूर्ण जन्माचं पापनाशन करते. तुम्हाला जर चारही प्रहरी शिवाचा अभिषेक करायला जमत असेल तर अवश्य करा. मी तर म्हणेल रुद्राभिषेक करता येत असेल ना, रुद्राभिषेक करा. कमीत कमी ना तीन प्रहरी तरी करा. सकाळी करा, संध्याकाळी म्हणजे प्रदोष वेळी करा आणि पुन्हा संध्याकाळच्या म्हणजे रात्रीच्या बाराच्या नंतरचा जो प्रहर सुरू होतो त्यानंतरचा पण प्रहरी करा. आता जलाभिषेक, जो गंगाजल आहे त्याने अभिषेक केल्यानंतर सुद्धा आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुपाने सुद्धा अभिषेक करा. तुम्ही मध बघा, मध कसं असतो, मधुरासारखं काम करतो, म्हणून मधुने मधाने सुद्धा अभिषेक करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. पंचामृताने सुद्धा अभिषेक करणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण पंचामृत असं असतो ना, तर संपूर्ण तुम्हाला सुख प्राप्त करून देत असतं. दुसरं म्हणजे, अ, जे आपला उसाचा रस आहे, उसाचा रस आहे ना, कित्येक जण आहे ना उसाचा रसाने अभिषेक करत असतात. या दिवसामध्ये उसाचा रसाने अभिषेक केला तर तुम्हाला सं आता उसाचा रससुद्धा उ-, उपलब्ध आहे, तुम्हाला सहजरित्या मिळून जातो. त्याने आपली आर्थिक परिस्थिती सुधारत असते, जे आर्थिक मार्ग असतात ते मोकळे होत असतात. तुम्हाला नवनवीन बिझनेसचे आयडिया मिळतात. तुम्ही नोकरीमध्ये अडथळे येत आहेत ते सुद्धा नवीन नवीन तुमचे अडथळे दूर होत असतात. घरातला इन्कम सोर्स शंभर टक्के वाढतो. उसाचा रसाने अभिषेक केल्यावर लक्ष्मी स्थिर होते, चंचल लक्ष्मी राहत नाही. त्याचबरोबर आपले जे काही म्हणजे लक्ष्मी येण्याचे मार्ग पूर्णपणे खुले होतात. आपल्याला आता इथे ह्या सर्व पदार्थांनी अभिषेक करून झाल्यानंतर ते पाणी एका तांब्यामध्ये काढून घ्या, कशात तरी काढून घ्या, ते पाणी काय फेकून देऊ नका. रुद्राभिषेकची सेवा सुरू करायची आहे. रुद्राभिषेकसाठी सर्वात महत्त्वाचं असतं ती गळती. गळती का घ्यायची आहे तर आपल्याला रुद्राभिषेक करताना एक ते सव्वा तास लागतच असतो. तुम्ही केंद्रात करा किंवा स्वतःच्या घरात करा, आपल्याला एक सव्वा तास लागत असतो. म्हणून रुद्राभिषेकसाठी स्तोत्रमंत्र पठण करायचे असतात. यासाठी आपण प्रत्येक वेळेस पळीने पाणी वाहिलं तर आपलं वाचनाकडे दुर्लक्ष होतं आणि हे संस्कृतमध्ये वाचन अतिशय महत्त्वाचं असतं. बघा, संस्कृतमधले वाचनाने देवांपर्यंत आपल्या ज्या काही, अ, मनातील भाव आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात.
आता जे गळतीतलं पाणी आहे ते शिवलिंगावर पडतंय का ते पण व्यवस्थित बघा. त्यानंतर शिवधारा कुठे आहे, जलधारा कुठे आहे ते पण बघा आणि आपल्याला शिवरुद्राभिषेक करायला सुरुवात करायची आहे. दिवा सुरू आहे का, अगरबत्ती धूप आहेत का, हे सगळं बघून घ्यायचं आहे, कारण संपूर्ण पूजा ही अग्नीच्या साक्षीने झालीच पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती नित्यसेवा. नित्यसेवेमध्ये प्रथम दिलेलं आहे की नित्यसेवा आपल्या घरात असलीच पाहिजे, शिवलिंग असलंच पाहिजे, त्याचबरोबर गळतीही असलीच पाहिजे. मग तुम्ही केंद्रात जरी अभिषेक करत असाल तरीही तुम्हाला तिथे ह्या वस्तू घेऊन जायच्या आहेत. आपली सकाळी नित्याची पूजा झालेली असेल, गणपती बाप्पाची पूजा झाली असेल, पण तरीही गणपतीच्या स्मरणार्थ आपल्याला इथे गणपती अथर्व शीर्ष हे म्हणायचं आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र. बघा, शिवमहिम्न स्तोत्र हे शिवस्तुती आहे. शिवस्तुती वाचायची आहे म्हणजे त्याला शिवमहिम्न स्तोत्र अतिशय महत्त्वाचं आणि प्रभावकारी आहे. ते प्राकृतमध्ये पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणायचं आहे, ज्यांना वाचताच नाही येणार संस्कृत त्यांनी मग प्राकृतमध्ये म्हटलं तरी चालेल, पण संस्कृतची भाषा ही लवकर आणि त्यानंतर आपले जे काही मनातले भाव आहे ते संस्कृतद्वारे लवकरात लवकर देवांपर्यंत आपले भाव पोहोचत असतात. आता दुसरं म्हणजे शिवकवच स्तोत्र. हे शिवकवच स्तोत्र हे संस्कृत आहे, प्राकृतमध्ये पण आहे, संस्कृतमध्ये वाचण्याचा प्रयत्न करा. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे एक वेळेस वाचायचं आहे. त्यानंतर रामरक्षा आहे. रामरक्षा ही कशी वाचायची बघा, रामरक्षा ही संपूर्ण वाचायची नाही आहे. रामरक्षातल्या जे काही अथ ध्यानम आहे ते ध्यानम आहे, त्यानंतर ज्या काही एक एक ओव्या सुरू होतात तर एक ते नऊ ओव्यापर्यंत आपल्याला पठण करायचं आहे. नऊ ओव्यानंतर ही फलश्रुती सुरू होत असते, म्हणून आपल्याला फलश्रुती वाचायची नाही, मग फक्त एक ते नऊ ओव्यांपर्यंत ही वाचायचं असतं. तुम्ही संपूर्ण रामरक्षा वाचायची इच्छा असेल तर ते वाचू शकतात, पण त्यानंतर आता फक्त हात जोडून म्हणायचे आहे. कालभैरवाष्टक आहे बघा, कालभैरवाष्टक हे आपल्याला एक वेळेस पठण करायचं आहे. आता कालभैरवाष्टक झाल्यानंतर आपल्या जे काही शिवगायत्री मंत्र आहे, म रुद्रगायत्री मंत्र तो म्हणायचा आहे, एक सोळा वेळेस म्हणायचा आहे. आता सोळा वेळेस रुद्रगायत्री मंत्र, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. त्यानंतर जो अमृत संजीवनी मंत्र आहे तो म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला संजीवनी मंत्र आहे तो सोळा वेळेस म्हणायचा आहे. हे प्रत्येकी मंत्र सोळा सोळा वेळेस आणि नंतर महामृत्युंजय मंत्र तो सोळा सोळा वेळेस म्हणायचा आहे. आता हे सोळा वेळेस म्हटल्यानंतर महामृत्युंजय मंत्र जेव्हा सोळा वेळेस म्हणू त्यानंतर आपल्याला बघा इथे त्याच्या खालीच समोर प्रार्थना दिलेली असते, ती म्हणायची असते. ती प्रार्थना आपल्याला काय आहे बघा, गुह्याती गुह्य गोपात्वं गृहाणास्मकृतं जप त सिद्धिर्भवतु मे देवं तत्प्रसादान महेश्वरम. ही संपूर्ण प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. हे झाल्यानंतर मग याच्यानंतर श्रीसूक्त आहे, ते श्रीसूक्त पठण करायचं आहे. श्रीसूक्त पठण झाल्यानंतर आपल्याला इथे शिवअष्टोत्तर नामावली म्हणायची असते. आता शिवअष्टोत्तर नामावलीसाठी तुम्ही एकशे आठ बेलपत्र घ्या किंवा एकशे आठ अखंड तांदूळ घेतले, अक्षता घेतल्या तरी चालेल, पण अखंड घ्या. कोणतीही गोष्ट ही तुटलेली फुटलेली नको आहे. बेलपान असेल किंवा अक्षता असेल, ही तुटलेली फुटलेली घेऊ नका. ती संपूर्णपणे आता बेलपान असेल तर ती स्वच्छ धुवून घ्या. एकशे आठ बेलपान नसेल तर तुमच्याकडे जेवढे असेल, एक असेल, अकरा असेल, एकवीस असेल, जे काही असेल त्या पद्धतीने तुम्ही अर्पण करा. नंतर तुम्ही तांदूळही म्हणजे अक्षतासुद्धा अर्पण करायचे आहेत. आता ही बेलपान आपण किंवा अक्षता अर्पण करतो तेव्हा पठण करताना त्याच्या अगोदर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही शिवलिंग असते ना, शिवलिंग आपल्याला अभिषेक झालेला असतो ह्या स्टेजला आणि ह्या स्टेजनंतर आपल्याला ती गळती काढून घ्यायची आहे. संपूर्णपणे आपण शिवलिंग स्वच्छ पुसायचं आहे. ताटातलं जे काही तीर्थ आहे ते पण काढून घ्यायचं आहे. स्वच्छ म्हणजे चांगल्या तांब्यामध्ये म्हणजे कशात तरी काढून घ्या, कारण की पिण्यासाठी वापरायचं हे तीर्थ आहे, हे अमृत आहे साक्षात आपल्या सर्वांसाठी. म्हणून आता हे कुठल्याही झाडाला टाकण्याच्या अगोदर काढून घ्या. आता आपण इथे ठेवणार आहोत. तुम्ही इथे जर पांढरं वस्त्र ठेवायचं असेल तर अवश्य ठेवायचं आहे खाली. त्यानंतर ताम्हण ठेवा, त्यामध्ये मी आता छोटंसं आसन आणि मग महादेवाचे शिवलिंग. इथे हळदी कुंकू वाहिलं जात नाही, ही चूक करू नका. महादेवाला भस्म अतिशय प्रिय आहे. भस्म असेल तर भस्म लावा, नसेल तर आपण अष्टगंध लावला, चंदनाचा टिळा लावला तरीही हरकत नाही. धूपदीप ओवाळायचा आहे, फुलं व्हायचे आहेत आणि मग जी काही आपली शिवअष्टोत्तर नामावली म्हणत तुम्ही किंवा ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला इथे बेलपत्र अर्पण करायचं आहे. आता बेलपान कसं अर्पण करायचं, तुम्ही त्याला म तुमचा नातेसंबंध चांगले होण्यासाठी, मग नात्यांमध्ये मधुरपणे येण्यासाठी, मधुरस वाढावा ह्यासाठी मध लावायचा बेलपानाला. लवकर विवाह होण्यासाठी मग जे विवाह इच्छुक आहेत मुलगा मुलगी त्यांनी बेलपानाला हळदीचा टिळा लावायचा. ज्यांना अखंड सौभाग्य, मनासारखा विवाह समजून घेणारा किंवा जे काही आपल्या आयुष्यात जे काही म्हणजे मा प्रत्येक मुलामुलीची इच्छा असते का समजून घेणारा पाहिजे असतो, त्यांनी चंदनाचा टिळा लावा. चंदनाचा टिळा हा बेलपानाला लावा, हा अतिशय प्रभावी उपाय आहे. बघा, आपण जो काही अभिषेक करतो ना, त्या चंदनाचं पाणी घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर केशर टाकायला विसरू नका, कारण की ज्यांना मनासारखा आणि योग्य जोडीदार मिळावा असे वाटत असतं त्यांनी अवश्य आणि अखंड सौभाग्य मिळण्यासाठी सुद्धा हा ही सेवा अतिशय महत्त्वाची असते. सेवेचा लाभ स्वतः घेतलेला आहे. अतिशय शास शिवपुराणानुसार खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला बेलपान व्हायचं आहे. बेलपान कधीही तसंच वाहून देऊ नका, त्याला थोडं का होईना नाही काही तुमच्याकडे तर अष्टगंध तरी लावा, पण लावा, पण तसंच वाहून देऊ नका. आता बेलपान वाहताना आपल्याला गुळगुळीत भाग शिवपिंडावर ठेवायचा आहे पालथा करून. त्याचं तीनही पानाची टोकं पुढे आली पाहिजे म्हणजे उत्तर दिशेकडे, आणि त्याचं देठ हे दक्षिणेकडे गेलं पाहिजे. अशा पद्धतीने अर्पण करायचं. आता इथे शिव अष्टोत्तर नामावली आहे. मग प्रत्येक वेळेस आपल्याला ओम शिवाय नमः म्हणत अक्षता घ्यायच्या आणि शिवलिंगावर अर्पण करायच्या.
ह्या ठिकाणी तुम्ही एकशे आठ बेलपान असेल तर तिथे तुम्ही ते वाह वाहिले तरी चालेल, कारण बरेचसे भाविक असतात की काही करून गावाकडे तर सहजरित्या बेलपान हे उपलब्ध होत असतं, पण शहरामध्ये खूप कमी प्रमाणात होतं. काही वेळेस किडलेले किंवा तुटलेले मिळतात. मग एखादं बेलपान असेल तेच आपण रिपीट केलं तरी चालेल, कारण की ते मनातला भाव बघितला जातो, तुमची श्रद्धा भाव बघितला जातो. त्यामुळे मनात काही आणू नका, आपल्याकडे एकच बेलपान आहे किंवा मिळालंच नाही, काहीच आणू नका. एक जरी मिळालं त्यात समाधान माना. देवाधिदेव महादेव आपल्या सगळ्यांच्या इच्छा नक्की पूर्ण करतील. आता प्रत्येक नावाला आपल्याला अखंड तांदूळ असतात ते उचलायचे आणि घ्याय म्हणायचे. बघा, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम वामदेवाय नमः असं म्हणून आपल्याला प्रत्येक वेळेस अक्षता अर्पण करायचे. आता बघा, शेवट अष्टोत्तर नामावली, अष्टोत्तर नामावली झाली त्या शेवटच्या नावापर्यंत आपल्याला एकशे आठपर्यंत अर्पण करायची. यानंतर शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना अकरा वेळेस तरी घ्यायची आहे. तुम्ही जर चारही प्रहर जर स रुद्राभिषेक करणार असेल किंवा दोन जरी प्रहर रुद्राभिषेक करणार असेल, तुम्ही ही नामावली पाच वेळेस म्हणली तरी चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला जेवढं म्हणणं आहे तेवढं शक्य होईल तेवढं करा. कमीत कमी प्रदोष वेळी श्रावणातील सोमवारची पूजा ही प्रदोष वेळी केल्याने अतिशय फलदायी होत असते आणि आपल्या आयुष्यातल्या कितीतरी संकट आणि अडचणी दूर होत असतात. आणि खरंच सांगते, यासारखं पुण्य दुसरं कोणतं. जास्तीत जास्त नाम जप करायचा आहे. ह्या दिवशी जास्तीत जास्त मौन धरण्याचा प्रयत्न करा. कुणाशी भांडण तंटे वादविवाद होणार नाही. एखादं असतंच की स्वतःहून येतं, आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. दुसरं म्हणजे घरात छान आनंदी आणि सकारात्मक वातावरण ठेवा. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिवशी कमी बोलण्याचा प्रयत्न करा, कारण की उपवास असणार आहे, आपली व्यर्थ मधली एनर्जी वाया जाणार नाही याच्याकडे लक्ष द्या. ह्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ इथे अवश्य करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जीवनाचं कल्याण करण्यासाठी आपल्याला शिवतत्वाच्या शिव सेवेच्या निश्चित उंचीपर्यंत आपल्याला तिथे पोहोचलं पाहिजे. कल्याणाच्या कित्येक वाटेवर काटे जरी पसरलेले असले तरीही आपल्याला त्या वाटा चढ असल्या तरीही ते चढावेच लागतात, कारण की शिवसाधना ही सहजरित्या नाही तर अतिशय कठीण साधना करून मग शिवसाधना शिवकृपा होत असते. जेव्हा कुंभातनं विष आलं आणि अमृतही आलं, पण अमृत प्राशन करतो तो देव, पण जो विषालाही ग्रहण करतो तो देवादिदेव महादेव. म्हणून सर्वांनी देवांनी आपल्या महादेवाला नीलकंठ म्हणून ही स्मरण केला. इथे संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला इथे गणपतीची आरती घेत घ्यायची आहे. त्यानंतर त्यानंतर स्वामी महाराजांची, दुर्गे मातेची आणि शंकराची आरती. आता ही केंद्रानुसार आहे, तुम्ही आपली नेहमीची आरती घेतली तरी चालेल, काही हरकत नाही. शंकराच्या पुढे तीन टाळ्या वाजवल्या जातात, त्या आपल्या भूत भविष्य भूत वर्तमान आणि भविष्यकाळ चांगला होण्यासाठी असतात, म्हणून ही नक्की करा.
बघा, हा अभिषेक थांबवायचा, गळती काढून घ्यायची, नंतर पिंड स्वच्छ पुसून.
रुद्राभिषेक करताना जे काही आपलं थेंब थेंब जे पाणी पडतं आहे, जो रुद्राभिषेक होत असतो ते सातत्य सुचवत असते आणि त्याने वाईट लहरी बाहेर जात असतात. असं ह्या दिवशी आपण रुद्राभिषेक रुद्रयंत्र खरेदी करायचं असेल तर अवश्य करा. अतिशय छान आणि छोट्याशा माहितीसोबत झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि महादेवाच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.